नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण एक मालिका सुरू केलेली आहे, गर्दीचा आजार शहर बेजार, आणि त्याबरोबरीनं नगर रचनेतले वेगवेगळे पैलू आपण अभ्यास करतो आहोत. जेव्हा ताज्या काही समस्या समोर येतात किंवा काही प्रसंग जसं अतिक्रमण असो किंवा आता पाण्यानं समस्या असो, त्याच्यावरती स्वतंत्र Video करतो. पण ही आपली नियमित जी मालिका आहे. शौनक नमस्कार. आज एक फार थोडासा वेगळा मला उत्सुकतेचा असा प्रश्न होता की आपण असं म्हणतो की तुमच्या शास्त्रामध्ये नगररचना ह्याचे काही नियम ठरलेले आहेत, हे ठीक आहे, पण मला असं विचारायचं, दुसरी माझी जी उत्सुकता आहे की असं होतं का की एक पाचशे काय म्हणता येईल तुम्हाला की स्क्वेअर किलोमीटरचा परिसर आहे पण तो दक्षिण भारतामध्ये आहे, पाचशे स्क्वेअर किलोमीटरचा एक परिसर आहे कलकत्त्याच्या जवळ पण तो पूर्व भारतामध्ये आहे, पश्चिम भारतात आहे, संस्था वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला जागा मिळालेली, तर ती नगररचना करत असताना कुठल्या भागामध्ये करतो आहोत ह्याच्याप्रमाणे तुम्ही काही वेगळा विचार करता का?
नमस्कार. हं. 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 हं.
एक दुसरी गोष्ट म्हणजे भारतासारखा जो देश आहे की ज्या ठिकाणी आधी संस्थानं होती, म्हणजे अगदीच मला उत्सुकता आहे की मराठवाड्यासारखं की जे आज मराठवाडा Maharashtra त आहे, कर्नाटकाचे तीन जिल्हे, मराठवाडा आणि तेलंगणा हे सगळ्याचे मिळून हैदराबाद स्टेट होतं.
हं. हं. हं.
म्हणजे आज आपण जर तीन वेगवेगळ्या राज्यांमध्ये हा ही भूमी विभागलेली आहे, पण एकेकाळी ही सगळी एकत्र येऊन त्यांचं एक राज्य होतं, संस्थान होतं.
हं. बरोबर.
तर माझा जो उत्सुकतेचा प्रश्न आहे की नगररचना करत असताना आपण ती कुठं करतो आहोत हा विचार असतो का, किंवा हा विचार करावा का, की म्हणजे तोच एरिया आहे, तितकाच भाग आहे, पण दुसऱ्या ठिकाणी आपण करतो आहोत, त्यांना काही फरक पडतो का?
हं. हो. नमस्कार सर. अ, सगळ्यात आधी एका वाक्यातलं उत्तर की हो, फरक पडतो. हो, याचा विचार केला जातो आणि हा विचार करून तयार झालेली शहरच अ, टिकतात.
<laughs> म्हणजे जागे जागेप्रमाणे फरक पडतो. हा,
उत्तरामध्ये विस्तृत खोलवर घुसण्याआधी सगळ्या प्रेक्षकांना माझ्याकडूनही मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, मुक्तीच्या शुभेच्छा, स्वातंत्र्याच्या शुभेच्छा. अ, भारतासारख्या कॉम्प्लिकेटेड देशामध्ये नगररचना हा विषय बघताना हे सगळे पैलू अजून अजून गडद होत जातात. भारतासारखीच ज्यांना ऐतिहासिक सांस्कृतिक पार्श्वभूमी लाभलेली आहे अशा काही देशांचीही उदाहरणं आपण ह्या एपिसोडमध्ये बघू आणि अशी नसते तेव्हा काय घडतं तेही बघू. अमेरिकेसारखा खंडप्राय देश जो अगदी आत्ता आत्ता तयार होतो, त्याला फारसा इतिहास नाही, फारसा म्हणजे आपल्या प्रमाणामध्ये नाही, जिथं करता येतं आणि नेटिव्हचा म्हणजे तिथं आधी राहत असणाऱ्या लोकांचा त्यांनी कधीही काहीही विचार केलेला नाही, त्यांना सरळ मारून हाकलून दूर पाठवून दिलं आणि नंतर त्यांना मारून संपवून टाकलं.
म्हणजे सरळ जमिनीवरती रेषा पाडून जिथं राज्य तयार झालेली आहे.
अशा ठिकाणची नगररचना ही अगदी कोऱ्या पाटीवर रेषा ओढल्यासारखी ती करतात आणि मग ते तिथं काही झालं की समजा शिकागोला जेव्हा आग लागते, रायगडाला जाग येते तसं शिकागोला जेव्हा आग लागते <laughs> तेव्हा ते त्याचा असाही फायदा करून घेतात की ज्या वेळेला शिकागो पूर्ण जळून गेलं मग त्याच्यामध्ये काय काय अडचणी येत होत्या त्यानुसार सगळेच प्लॉट आता दहा दहा मीटर दूर करा आणि अख्खं शिकागोच मोठं करून टाका, असे काहीच्या काही अफलातून उद्योगही ते करू शकतात. भारतासारख्या खंडप्राय देशामध्ये जिथे आदिम संस्कृती कितीतरी टप्प्यांमध्ये चाललेल्या राजघराण्यांचे त्याच्यावरचे प्रभाव हे सगळं बघत बघत जेव्हा एखादं शहर आकार घेतं, मोल्ड होतं, काळाच्या लढाईमध्ये हजारो वर्ष त्याला तोंड देत देत ते मोठं होतं, टिकतं, तेव्हा ते एक क्वालिटी कंट्रोल्ड प्रॉडक्ट आहे. तुम्ही जेव्हा दुबईसारखं शहर बघता तर हे पेट्रोडॉलर्सच्या पैशावर मागून त्याचा टेकू घेऊन उभं असलेलं शहर आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या घरातून कार घेऊन निघता, तुम्हाला तो रस्त्यांचा फोटो खूप छान वाटतो की कसले सुंदर रस्ते आहेत, मला कुठे प्रॉब्लेम वाटत नाहीये, किती नियम पाळले जातात, आणि त्या मॉलमध्ये जाता, त्याच्या पार्किंगमध्ये गाडी लावता, पण ज्याच्याकडे गाडी नसेल अशा माणसाने काय करावं हा प्रश्न दुबईला पडतो, तो प्रश्न छत्रपती संभाजीनगरला पडत नाही.
हम्म
कारण ही शहरं क्वालिटी कंट्रोल्ड आहेत, ही क्वालिटी टेस्टेड आहेत, काळाच्या सगळ्या परीक्षांना पास झालेली शहरं आहेत. मग ह्या शहरांमध्ये ह्या शहरांचं करायचं काय? मागच्याही भागामध्ये आपण हा प्रश्न पाहिला होता की ह्यातली कितीतरी शहरं ही दे खंडप्राय देशाची राज्याराज्यांच्या राजधान्या म्हणून ह्यांनी काम पाहिलं.
हम्म
त्यानंतर छत्रपती संभाजीनगर नगरसारखं शहर तर तीन तीनशे चार चारशे वर्ष ह्या जिल्ह्यांनी तीन चार राजधान्या दिल्या आणि मग त्यानंतर इथे एकवटलेली लोकसंख्या ती कशी रिॲक्ट करते. निजामाच्या म्हणजे आपला सतरा सप्टेंबरचा संदर्भ आहे, आपण तो संदर्भ घेऊनच मला प्रश्न विचारता ह्याची मला कल्पना आहे. हैदराबादचं जे निजामाचं राज्य होतं त्या काळामध्ये मराठवाडा आणि मराठवाड्यातली ही शहरं ही बॉर्डर स्टेट्स आहेत. म्हणजे इथून पुढे थोडं अंतर पार करून गेल्यानंतर आज अमृतसरला जे फेस करावं लागतं ना, ते शंभर वर्षापूर्वी छत्रपती संभाजीनगरची नगर रचना करताना विचारात घ्यावं लागत होतं.
हम्म कारण की ते राज्याची सीमा संपते,
ही गोष्ट आपण कुठेतरी विसरतो, कारण ती त्या राज्याची सीमा आहे. उद्या इंग्रजांनी हल्ला केला तर तिला तोंड देण्यासाठी त्या पद्धतीने मिलिटरी कॅन्टॉन्मेंटची रचना करायला पाहिजे वगैरे वगैरे. बरं, ह्यामध्ये अजून एक गंमत आहे की इंग्रजांनी भारतीय रेनेझान्स भारताला मिळवून दिला, म्हणजे एक प्रबोधनाचं युग अठराव्या शतकामध्ये भारतामध्ये इंग्रजांमुळे आलं. मराठवाडा हा असा भाग आहे किंवा हैदराबाद स्टेटमधला सगळाच भाग की ह्याला कधी प्रबोधनाचं युग मिळालं नाही. हे सरळ मध्ययुगामधून नवीन युगामध्ये आलेला हा डायरेक्ट उडी मारलेला हा सगळा भाग आहे असं म्हणलं जातं.
स्वातंत्र्यात आले, स्वातंत्र्यात आले सर.
त्यामुळं शहरांवर जो प्रबोधनाच्या काळाचा संस्कार व्हायला पाहिजे तो संस्कार ह्या सगळ्या शहरांवर नाही. हा संस्कार म्हणजे काय? कलेच्या बाबतीत तुम्ही म्हणू शकता की चांगलं साहित्य निर्माण होतं, चांगले कवी निर्माण होतात, चांगले मुरलेले राजकारणी स्टेट्समन निर्माण होतात जे की जातीपातींच्या धर्माच्या पुढे जाऊन समाजाला दिशा देतात. शहरांच्या बाबतीत असं घडतं की शहरं सीझन्ड होतात.
इंग्रजांनी काय केलं की हे मूळ शहर आहे, अगदी छोट्यातलं छोटं उदाहरण घेतलं तर समजा अकोला इंग्रजांच्या भागातलं शहर आहे, हे मूळ शहर आहे, त्याच्या मध्यभागी एक खूप मोठं गार्डन सोडून द्यायचं आणि त्याच्या बाजूला इंग्रजांचं शहर बसवायचं.
हम्म.
त्याला त्यांचं नाव होतं ब्लॅक टाउन, व्हाईट टाउन किंवा नेटिव्हचं टाउन आणि व्हाईट टाउन.
हम्म.
हे मुंबईतही आहे, हे चेन्नईमध्ये आहे, हे कलकत्त्यात, हे सगळीकडे जिथे जिथे इंग्रज होते हे सगळीकडे, पुण्यात, कोल्हापूरला, सोलापूरला हे सगळीकडे दिसतं. अशा सगळ्या शहरांमध्ये तुम्हाला सदर दिसते, अशा सगळ्या शहरांमध्ये तुम्हाला मध्यभागी पोलिसांचं मुख्यालय दिसतं, अशा शहरांमध्ये तुम्हाला मोठे मोठे दवाखाने दिसतात, युनिव्हर्सिटीज दिसतात, परेडची मैदानं दिसतात. आणि ते परेडचं मैदान मुख्यत्वे करून काळ्या श लोकांच्या शहरांना गोऱ्या लोकांच्या शहरापासून दूर ठेवायचं काम करत असतं, कारण काळे लोक हे अस्वच्छ आहेत, घाण राहतात असं इंग्रजांचा एक समज होता, किंवा कदाचित काही बाबतीत ते खरंही असेल, आता त्यावर इतिहासकार प्रकाश टाकू शकतील.
हम्म.
आणि मग ह्या दोन्हीच्या मध्यभागातून जाते ती रेल्वेची लाईन. त्यामुळं जेव्हा भारतामध्ये हा प्रश्न उभा राहतो की पूर्ण देशामध्ये काही मोठी महानगरं सोडून डिसेंट्रलाइज करायचं आहे आणि बाकी काही मोठ शंभर एक शहरांना आपल्याला मोठं करायचं आहे, स्मार्ट सिटीज निर्माण करायच्या, कुठली शहरं निवडायत, याच्यासाठी क्रायटेरिया काय लावला गेला सरसकट की एका राज्यातून चार शहरं.
स्मार्ट सिटी, शंभर स्मार्ट सिटी. हम्म.
पण आमच्यासारख्या नगररचनाकारांचं तर मी तर म्हणेल ह्याचं एक सरळ एका वाक्यामधलं एक उत्तर आहे की ज्या शहराच्या मध्यभागी रेल्वे स्टेशन आहे ते शहर निवडा, कारण त्यांनी काळाचे सगळे टप्पे पार केलेले असतात.
हम्म.
शहराच्या मध्यभागी रेल्वे स्टेशन येण्यासाठी त्या शहराला प्रबोधनाच्या युगातून जावं लागलेलं असतं, त्या शहरामध्ये पब्लिक स्पेसेस निर्माण झालेले असावे लागले असतात, ह्या सगळ्या टप्प्यांमधून ते शहर गेलेलं असतं. तसं शहर तुम्हाला मराठवाड्यात सापडून शोधून सापडू शकत नाही, कारण मराठवाडा हा सरळ मध्ययुगामधून नवीन आधुनिक युगामध्ये आलेला भाग आहे.
आधुनिक युगामध्ये
हा एक भाग झाला. दुसरा भाग असा की जेव्हा एखादा देश खंडप्राय असतो तेव्हा त्याचं शहरांकडे बघण्याचा अँगल बदलतो. चीन असेल, आजचा भारत असेल, नवा भारत, ह्यांच्यासाठी खंडाच्या मध्यभागी असणारी शहरं ही प्रोडक्शन हब आहेत. पण जेव्हा निजामासारखं छोटं राज्य असतं किंवा बांगलादेशसारखं छोटं राज्य असतं, ह्यांच्यासाठी शहराचा एकूण न्यूसन्स व्हॅल्यू ही खूप वेगळी असते. म्हणजे निजामासाठी रिजनल प्लान ही संकल्पना फार महत्त्वाची ठरते. भारत स्वतंत्र झाल्यानंतर दुर्दैवाने आत्ता M M R D A, P M R D A, A M R D A किंवा Delhi चं एन सी आर वगैरे जोपर्यंत झालं नाही तोवर आपण रिजनल प्लान्सकडे फारसं लक्ष दिलं नाही. निजामानी खूप चातुर्याने रिजनल प्लान्स बनवून ठेवले होते. छत्रपती सं
रिजनल प्लानचं फक्त एक मला उत्सुकता म्हणून विचारतो की थोडंसं मला स्पष्टीकरण द्या की काय वेगळं काय असतं.
रिजनल प्लान म्हणजे नगररचनेमध्ये आपण एक नगर शहर वसवतो आणि ठरवतो की इथे त्यातलं बिझनेस सेंटर असेल, इथे राजकारणी बसतील, इथे महानगरपालिका असेल, इथे हॉस्पिटल झोन आहे, इथे निवासी इमारती आहे. रिजनल प्लानमध्ये असं ठरतं की ह्या शहराचा उद्देश काय, का आहे हे शहर.
हम्म.
छत्रपती संभाजीनगर हे शहर हे पॉलिटिकल सीट होतं निजामाचं, खूपशी वर्ष तर ती त्याची राजधानीच होती.
राजधानी होती दोन दोन पहिले दोन निजाम इथेच होते, इथेच त्यांची
नंतर तो हा, नंतर ते हैदराबादला गेले. लातूर, अहमदपूर, अंबाजोगाई ही शहरं त्यांची सांस्कृतिक केंद्र होती, तिथं शैक्षणिक केंद्र होती.
शैक्षणिक
ती तिथंच का होती? कारण तिथून त्यांना शंभर एक किलोमीटरच्या परिघामधून, दोनशे किलोमीटरच्या परिघामधून त्यांच्या भागात शाळा शिकलेले लोक युनिव्हर्सिटीजपर्यंत आणणं सोपं होतं. तिथून मग निवडक लोक त्यांना ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये घेणं सोपं होतं. म्हणून ही शहरं शैक्षणिक सांस्कृतिक केंद्र बनली. परभणी, हिंगोली, जालना ही त्यांची कृषी सेंट्रिक बिझनेस हब्स होती. म्हणजे बिझनेस हब्स असत. जालन्यापर्यंत तर रेल्वे लाईन येणं हे फक्त आणि फक्त ते कापसाचे गठड्या वाहून नेण्यासाठी म्हणून, हा
ब्लॅक कॉटन सॉइलचा सगळा प्रदेश होता, त्याच्यामुळे कापसाच्या वाहतुकीसाठी म्हणून ती रेल्वेची लाईन उभारली गेली.
म्हणून ती उभारली जाते. नांदेड हे त्या अर्थाने पाहिलं तर त्यांच्यासाठी ट्रान्झिट हब होतं.
हम्म.
तिथून चार पाच दिशांनी निजामांनी रेल्वे ट्रॅक्स निर्माण केले, हायवेज तिथपर्यंत आणले आणि त्यांना पटकन ऑपरेट करण्यासाठी नांदेड एक सुभा म्हणून सोपं पडत होतं.
हम्म.
अशा पद्धतीने जिल्ह्यांची रचना एका रिजन लेवलवर बघून की ह्या जिल्ह्यातून ह्या शहराकडून नेमकं मला अपेक्षित काय आहे, आणि त्यात निजामाने हे लक्षात घेतलेलं होतं की एक मोठं वडाचं झाड असतं, त्याच्याखाली छोटे झाडं उगवू शकत नाहीत, हे साधं शेतकऱ्याला समजणारं तत्व आहे. तसं एक मोठं शहर असतं, त्याच्या चार पाचशे किलोमीटरच्या परिघामध्ये दुसरं मोठं शहर येऊ शकत नाही. म्हणून त्यांनी तशा पद्धतीने दोन ते तीन मोठ्या शहरांची रचना दूर दूर अशी करून ठेवलेली आपल्याला दिसते. त्यानुसार निजाम टाउन प्लान्स टाकत होता.
हम्म.
लातूरमध्ये गंजगोलाई आणि पूर्ण गोल आकारामध्ये फिरणारे रस्ते हे निजामाच्या काळामध्ये झालेलं टाउन प्लॅनिंग त्यानंतरच्या काळापर्यंत चालत आलेलं. हे अशासाठीच त्या शहराला दिलेलं गिफ्ट असतं, कारण ते बाकी शहरांपासून चार पाचशे किलोमीटर दूर वसलेलं आहे आणि त्यांना ते समजते की आता ते वाढू शकतं, बाकी ठिकाणचं शहर वाढू शकत नाही. मराठवाड्यामध्ये आलेला सगळ्यात पहिला हायवे हा कन्नड करून आउट्रम घाटामधून येतो चाळीसगाव मार्गे छत्रपती संभाजीनगरला, तिथून पुढे जातो बीडला आणि तो पोचतो मोमिनाबाद म्हणजे अंबाजोगाईला. हे गॅझेटमधल्या नोंदी आहेत. याचं कारणच हे आहे की ही शहरं त्यांना महत्वाची वाटत होती, इथून काहीतरी बाहेर एक्सपोर्ट करण्याजोगं होतं. बरं, ह्यातले थ्रेड्स आणि पॅटर्न्स इतके इंटरेस्टिंग आहेत. हा रिजनल प्लानचा विषय जर आपण धरून चाललो की निजामाला असं वाटतं की मोमिनाबाद म्हणजे अंबाजोगाई हा रस्ता ज्या डोंगररांगातनं जातो, अगदी तीन हजार वर्षांपूर्वी तेर म्हणजे तगर, इथे ते क्वालिटी नगर वसू शकतं, ते मेट्रोपॉलिस असू शकतं, हे त्या काळातल्या लोकांना सुद्धा वाटतं. तिथे भारतातलं पहिलं देऊळ तयार होतं, तिथे ग्रीकांची वस्ती तयार होते. ज्युलियस सीझरच्या नाटकामध्ये शेक्सपियर एक उल्लेख करतो की त्या आपण जसं म्हणतो चीनमधून आता वस्तू आयात करणं बंद करा, चीनी माल आपल्या विरोधात वापरला जातो, त्याच्यात एक वाक्य आहे की ज्युलियस सीझरमध्येच एका, मला नक्की आठवत नाही पण रोमच्या संसदेत ह्याची नोंद नक्की आहे की भारतामधून पैठण्या आणि मूर्ती आणि मोती आता आयात करणं तुम्ही बंद करा, नाहीतर मग इटालीच्या म्हणजे रोमन साम्राज्याच्या अर्थव्यवस्थेवर त्याचा खूप वाईट परिणाम होतोय.
हम्म.
बरं, हे प्रोडक्शन खंडाच्या मध्यभागी होत आहे आणि ट्रान्झिट हब म्हणून काय पुन्हा नाणेघाटातून तो रस्ता जातो आणि शूर्पारख म्हणजे नालासोपारा हे बंदर आहे.
हम्म, हम्म.
मग नंतरच्या काळात ते वसई बंदर होतं, आजच्या काळात ते मुंबई बंदर असतं. आणि काळाचा हा पेंड्युलम असाच हलत राहतो, हलत राहतो, हलत राहतो. आता ते मॅन्युफॅक्चरिंग हब्स पुन्हा संभाजीनगरमध्ये येतात, पुन्हा पैठणच्या आसपास येतात, पुन्हा डी एम I C बनतं, ते बिडकीनपर्यंत जातं. मला असं वाटतं की आपण आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये विकास ही एक परमनंट आणि इथून हलू न शकणारी अशी प्रक्रिया समजतो.
हम्म.
म्हणजे एक उड्डाणपूल एका चौकामध्ये आला की आता आपल्याला असं वाटतं की पुढच्या शंभर वर्षात तो हलणारच नाहीये. इथे शहरांच्या जागा किलोमीटर्सने हलतात हो, राजसत्ता हलतात, पण त्यांचं ते ग्रॅव्हिटॉस बदलत नाही, ते तिथल्या तिथेच फिरत राहतात. त्याच क्षेत्रामध्ये ती शक्ती पुन्हा फिरून येते. आणि मग जेव्हा भारतीयत्वाचा हुंकार आता जगामध्ये पुन्हा एकदा नव्याने घुमतोय आणि जेव्हा आता असं म्हणलं जातं की Shakti has travelled the world and it is returning to its origin, त्यावेळेला आपल्याला हे लक्षात असायला पाहिजे की तुमचा माझा मराठवाडा, तुमचं माझं हे हैदराबाद स्टेट हे काळाच्या पटलावर क्वालिटी टेस्टेड प्रोडक्शन हब आहे. ते त्या त्या काळामध्ये त्या त्या राजसत्तांसाठी जी महत्त्वाची आर्थिक पायरी असेल ते ते प्रोडक्शन मराठवाडा त्या त्या राजसत्तेला पूर्वेकडे, पश्चिमेकडे, उत्तरेकडे, दक्षिणेकडे पुरवत होतं. त्यासाठी असणारे सिल्क रूट्स आपल्याकडे होते. आपण ते किती ॲक्टिव्हेट करू शकतोय, आपण ते कशा पद्धतीने जपू शकतोय, ह्याच्यावर हा रिजनल प्लान टिकून राहतो. हा रिजन टिकला तर मग त्या रिजनच्या खाली म्हणजे तो वरचा तंबूचा कपडा राहिला तर त्या खालच्या खांबांचं महत्व आहे.
<laughs>
ते खांब आहेत म्हणून तंबूचा कपडा आहे आणि हे दोन्ही आहे म्हणून आतमध्ये तुम्ही आम्ही जगू शकतोय. हे हलक्या हाताने विणलेली ही जी सामाजिक वीण आहे ना, ही अशाच्या अशी प्रिझर्व्ह करत राहिलं तर ते रिजनल प्लान्स, ती शहरं, त्यातली माणसं आणि तुम्ही आम्ही आपण सुरक्षित राहू शकतो.
धन्यवाद. अतिशय वेगळा विचार की जो आपण कधी फारसा करत नाही, की कुठल्या प्रदेशामध्ये राहतोय आपण त्याप्रमाणे तिथलं आपल्याला त्या शहराचं नियोजन करावं लागेल. अक्षरशः शेकडो वर्षांपासून जिथे व्यापाराची एक समृद्ध अशी परंपरा आहे, असा सो सगळा जो हा भाग आहे, आधुनिक काळाशी त्याचं कसं नातं जोडलेलं आहे किंवा त्या सरंजामी वातावरणामध्ये निजामी राजवटीमध्ये काय आणि कसं होतं आणि तेव्हाही ह्याचा विचार कसा केला गेलेला होता. दुर्दैवाने आपण आज असं करत नाही. त्याच्यामुळे हा जो एक विचार आहे की प्रदेशाप्रमाणे आपल्याला त्या नगरांची रचना आणि त्याच्या बाबतीत सुद्धा वेगळा असा विचार करावा लागेल. मनपूर्वक धन्यवाद. पुढच्या भागामध्ये आपण अजून असे वेगवेगळे विषय वेगवेगळ्या पैलूने घेणार आहोत. जरूर तुमच्या सूचना आमच्यापर्यंत पोहोचवा, तुमच्या प्रतिक्रिया द्या. इथेच थांबूयात. धन्यवाद.
धन्यवाद.